जीव गेला तरी चालेल, पण या गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. कधी कधी काही गोष्टी आयुष्यात अशा असतात ज्या आपण कुणालाच सांगू नयेत, जीव गेला तरीही नाही. कारण त्या गोष्टी एकदा बाहेर गेल्या की आपला सन्मान, विश्वास आणि मनशांती सगळं काही हरवून बसतो. जगात प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही रहस्य, काही चुका आणि काही दुःख दडलेली असतात. पण सगळ्यांसमोर सगळं सांगणं म्हणजे स्वतःच्या हाताने आपलं आयुष्य उद्ध्वस्त करणं होय. लोक ऐकतात सहानुभूतीने नाही, तर टोचण्यासाठी, चेष्टा करण्यासाठी आणि कधीकधी आपल्या शब्दांचा वापर आपल्या विरुद्ध करण्यासाठी. म्हणून काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या मनातच ठेवायच्या, जरी त्यासाठी जीव गेला तरी चालेल. आज आपण बोलणार आहोत अशाच काही गोष्टींबद्दल ज्या कधीच कोणाला सांगू नयेत, कारण त्या सांगितल्यावर परत आयुष्य पूर्वीसारखं राहत नाही. नंबर एक, आपल्या दुःखाची कहाणी कोणालाही सांगू नका. आपण कितीही विश्वासाने एखाद्याशी आपलं दुःख शेअर केलं तरी जगात फारच कमी लोक असतात जे खरं समजून घेतात. बाकीच्यांसाठी ते फक्त गप्पेचा विषय बनतं. लोक सुरुवातीला आपल्याला समजून घेतात असं वाटतं, पण नंतर आपल्याच शब्दांचा वापर आपल्या विरोधात करतात. म्हणून आपलं दुःख, आपली वेदना, आपले संघर्ष हे स्वतःपुरतेच ठेवलेले बरे. कारण लोक फक्त विचारतात काय झालं, पण कुणी विचारत नाही काय वाटलं. जीवनात काही गोष्टी मनात साठवून ठेवाव्या लागतात, कारण सगळं सांगून मोकळं होण्याऐवजी मन अजून जखमी होतं. कधी कधी शांत राहणं म्हणजे स्वतःचं रक्षण करणं असतं आणि म्हणूनच दुःख मनात ठेवणं हे कमजोरीचं नाही तर ताकदीचं चिन्ह असतं. नंबर दोन, आपल्या घरातील भांडण किंवा मतभेद बाहेर सांगू नका. घरातले वाद, गैरसमज किंवा ताण हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण ते बाहेर सांगणं म्हणजे स्वतःचं घर लोकांच्या चर्चेचा विषय बनवणं होय. आजकाल लोकांना दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकवायला जास्त आवडतं, पण कोणी मदतीसाठी पुढे येत नाही. तुम्ही तुमच्या घरचं भांडण कोणाला तरी सांगितलं की दुसऱ्या दिवशी ते दहा जणांपर्यंत पोचतं आणि शेवटी तुमचा सन्मान कमी होतो. बाहेरच्या लोकांना तुमच्या घरातलं दुःख कधीच समजत नाही, ते फक्त त्यातून गोष्टी बनवतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, घरातील प्रश्न घरातच सोडवलेले बरे, कारण बाहेर सांगितलं की लोक ते सोडवायला नाही तर पसरवायला लागतात. शांतता आणि सन्मान टिकवायचा असेल तर आपल्या घरच्या गोष्टी आपल्या दारातच थांबवल्या पाहिजे. नंबर तीन, आपल्या कमाईची आणि पैशांची माहिती कोणालाही सांगू नका. पैसा ही अशी गोष्ट आहे जी जितकी शांततेत ठेवली जाते तितकीच सुख देऊन जाते. आपल्या कमाईबद्दल, किती पगार आहे, किती बचत आहे किंवा कुठे गुंतवणूक केली आहे हे सगळं कुणालाही सांगू नका. कारण लोक तुमचं यश पाहतात, पण त्यामागचं श्रम आणि संघर्ष समजून घेत नाहीत. काही लोक तुमच्याशी मैत्री ठेवतात फक्त फायद्यासाठी आणि ही माहिती त्यांना तुमच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयोगी पडते. पैशाची चर्चा जितकी जास्त करता तितकीच मत्सर, डोळस आणि गैरसमज वाढतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, पैसा जितका गुपित ठेवता तितकंच आयुष्य सुरक्षित राहतं. तुमच्या मेहनतीचा आदर करा, पण तिचा गाजावाजा कधीच करू नका. कारण पैसा बोलू लागला की नाती शांत होतात आणि माणूस एकटा पडतो. नंबर चार, आपल्या भूतकाळातील चुका कोणालाही सांगू नका.
प्रत्येकाच्या आयुष्यात काही चुका, काही वाईट निर्णय आणि काही काळोखे दिवस असतात. पण त्या सगळ्या जगाला सांगणं म्हणजे स्वतःच्या जखमा पुन्हा उघडणं होय. लोक सुरुवातीला ऐकतात सहानुभूतीने, पण नंतर त्या गोष्टीचं ओझं आपल्यावरच टाकतात. काही लोक तर तुमचा भूतकाळ वापरून तुमचं वर्तमान खराब करतात. म्हणून जे गेलं ते तिथेच सोडून द्या. भूतकाळातल्या चुका लपवणं म्हणजे खोटं जगणं नाही, तर स्वतःला वाचवणं असतं. त्या चुका तुमचा धडा असतात, शिक्षा नाही. आयुष्य पुढे चालतं, पण लोक तुम्हाला मागे खेचतात. म्हणून भूतकाळाचा दरवाजा बंद ठेवणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. लक्षात ठेवा, जो स्वतःच्या चुका जगासमोर मांडतो त्याचं वर्तमान लोकांच्या तोंडी आणि भवितव्य त्यांच्या दयेवर राहतं. नंबर पाच, आपल्या आयुष्यातील गुपित प्रेमकथा कोणालाही सांगू नका. प्रेम हे मनातलं भावनांचं मंदिर असतं आणि ते प्रत्येकासाठी पवित्र असावं. पण काही वेळा जे प्रेम आपल्यासाठी खास होतं ते आयुष्यात घडूनही अपूर्ण राहतं. अशा गोष्टी आपण मनात ठेवाव्यात, कारण जग त्या भावनेला कधीच समजू शकत नाही. लोक तुमच्या भावनांना नाही तर तुमचं प्रकरण पाहतात. तुम्ही ते सांगितलं की ते तुमच्या मनातील पवित्र आठवणींवर प्रश्न उभे करतात. काही जण तुमच्यावर दया दाखवतात, काही जण चेष्टा करतात आणि शेवटी ती भावना देखील कलंकासारखी वाटायला लागते. म्हणून आपल्या हृदयातलं प्रेम गुपित ठेवणं हाच त्याचा सन्मान असतो. काही भावना शब्दात मांडायच्या नसतात, त्या फक्त मनात जगायच्या असतात. कारण जगाला तुम्ही किती प्रेम केलंत हे नाही कळत, पण ते सांगितल्यावर ते तुम्हाला किती तोडतं हे नक्की कळतं. नंबर सहा, आपल्या आयुष्यात मदत करणाऱ्यांची प्रत्येक गोष्ट सगळ्यांसमोर सांगू नका. कधी कधी आयुष्यात एखादी व्यक्ती आपल्याला कठीण प्रसंगी साथ देते, मदत करते किंवा आपल्यासाठी काहीतरी त्याग करते. पण ती गोष्ट सगळ्यांसमोर सांगणं म्हणजे त्या व्यक्तीचा आणि त्या क्षणाचा सन्मान कमी करणं होय. मदत ही जाहीर करण्याची नाही, ती मनात साठवून ठेवायची असते. कारण जेव्हा तुम्ही कोणाच्या मदतीचं प्रदर्शन करता तेव्हा लोक त्या मागचं प्रेम नाही तर फायद्याचा अर्थ काढतात.
काही कधी अशा गोष्टी उघड केल्याने दुसऱ्या व्यक्तीला त्रास, गैरसमज किंवा अपमान सहन करावा लागतो. म्हणून ज्यांनी तुमच्यासाठी काही केलं त्यांचं नाव मनात ठेवा, ओठांवर नाही. खरा आभार व्यक्त करण्याचा मार्ग म्हणजे त्या नात्याचं रक्षण करणं, त्याची जाहिरात नाही. कारण ज्या गोष्टी मनात ठेवल्या जातात त्याची किंमत कायम टिकते. नंबर सात, आपल्या घरातील आर्थिक अडचणी बाहेर कधीही सांगू नका. पैशाची तंगी ही घराघरात कधी ना कधी येते, पण ती सगळ्यांसमोर उघड करणं म्हणजे स्वतःच्या प्रतिष्ठेवर घाव घालणं होय. आजकाल लोक सहानुभूतीपेक्षा उत्सुकतेने विचारतात, काय झालं? पण कुणीही खरं मदत करायला पुढे येत नाही. उलट काही लोक तुमच्या परिस्थितीचा फायदा घेऊन स्वतःचं गणित मांडतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आर्थिक संकट हे बाहेर सांगून सुटत नाही, ते शांततेने आणि संयमाने झेलून सुटतं. जगाला तुमच्या संघर्षाची किंमत माहीत नसते, पण तुमच्या अडचणींचं प्रदर्शन पाहून लोक तुमचं मापन करतात.
पैशाचा प्रश्न हा कुटुंबातला विषय असतो, जो बाजारात मांडायचा नसतो. कारण एकदा तुमची कमजोरी जगासमोर गेली की लोक सहानुभूती नाही तर दुबळेपणा पाहतात. म्हणून अडचणींना सामोरे जा, पण त्याची कहाणी कधीच सांगू नका. नंबर आठ, आपल्या मानसिक तणावाची आणि चिंता कोणालाही सांगू नका. आपल्या मनातील चिंता, भीती आणि मानसिक ताण हळूच वाढत जातात, पण त्याची कहाणी कुणालाही सांगणं अनेकदा फायद्याचं नसतं. लोक सहानुभूतीने ऐकतात, पण बऱ्याचदा त्यांना ती पूर्णपणे समजत नाही. उलट काही वेळा त्याचं उत्तर किंवा वागणूक आपल्याला अजून जास्त तणावात टाकते. काही माणसे आपली कमकुवत बाजू पाहून आपल्यावर दबाव आणतात किंवा आपला फायदा घेतात. म्हणून काही गोष्टी मनातच ठेवाव्या लागतात, शांतपणे झेलाव्या लागतात. मानसिक ताण आपल्याला स्वतःहून समजून घ्यावा लागतो,
बाहेरून नाही. ज्यावेळी आपण आपली मानसिक ताकद वाढवतो, तेव्हाच आपण जगाच्या दबावांशी सामना करू शकतो. म्हणून काही चिंता, काही ताण कधीच बाहेर सांगू नका. कारण काही गोष्टी सांगण्याने जीव वाचत नाही, उलट जखमा वाढतात. नंबर नऊ, आपल्या भावनिक दुर्बलतेबद्दल कुणालाही सांगू नका. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा तो दुःखी, एकटा किंवा दुर्बल वाटतो. पण ही दुर्बलता बाहेर सांगणं म्हणजे स्वतःच्या हातून आपली ताकद कमी करणं होय. लोक सहानुभूती दाखवतात असे वाटतं, पण खरे तर काही जण त्याचा फायदा उचलण्यासाठी तयार असतात.
काही माणसे तुमच्या भावनिक दुर्बलतेचा वापर करून तुमच्यावर दबाव आणतात किंवा तुमचं मनोबल तोडतात. म्हणून आपल्या भावनांना मनातच धरून शांत राहणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. दुर्बलता बाहेर दिसल्यास इतरांचा तुमच्यावरचा विश्वास कमी होतो आणि लोक तुमच्या निर्णयावर प्रश्न ठेवतात. आपलं मन मजबूत ठेवणं, संकटांचा सामना स्वतः करणे आणि दुर्बलतेला मनातच सामावून ठेवणं हेच खऱ्या शक्तीचं चिन्ह आहे. नंबर दहा, आपल्या वैयक्तिक यशाबद्दल किंवा असफलतेबद्दल कधीच सांगू नका. आपल्या आयुष्यात अनेक वेळा अपयश येतात, योजना फसतात किंवा प्रयत्न निष्फळ ठरतात. पण ही असफलता बाहेर सांगणं म्हणजे स्वतःच्या प्रतिष्ठेला हात घालणं होय. लोक तुमचं अपयश पाहून सहानुभूती दाखवत नाहीत, उलट काही जण तुमचा वापर करून तुमच्या आत्मविश्वासावर प्रश्न उपस्थित करतात. आयुष्यातील अपयश ही केवळ तुमची शिकवण आहे, ती इतरांसोबत शेअर करण्याची गरज नाही. जेव्हा आपण स्वतः हळूहळू उभे राहतो, अनुभव घेतो आणि पुन्हा प्रयत्न करतो, तेव्हाच खरी ताकद निर्माण होते. अपयश मनात ठेवलं की ते तुम्हाला मजबूत बनवतं. बाहेर सांगितल्यास लोक त्यातून तुमच्यावर टीका करतात. म्हणून आपलं वैयक्तिक अपयश आणि असफलतेची कहाणी कधीच कोणालाही सांगू नका, कारण ती गोष्ट फक्त तुमच्या अंतर्मनासाठी आहे आणि तीच तुम्हाला उंचावत आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आधार आणि प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे कमेंट करून आपले विचार नक्की सांगा. आम्ही पुढच्या व्हिडिओत आणखीन प्रेरणादायी आणि विचार करायला लावणाऱ्या गोष्टी घेऊन येऊ. धन्यवाद.